तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आता नवीन अडचणीमध्ये येण्याची शक्यता आहे. बरं, असं का? कारण कोकाटेंचं कार्यालय थाटण्यासाठी पुणे कृषी महाविद्यालयाच्या शताब्दी इमारतीमधील 5 ते 6 खोल्या ताब्यात घेऊन तोडफोड आणि नूतनीकरणाचं काम सुरू आहे. या संदर्भात ठराव केलेला नसताना बेकायदेशीरपणे हे काम सुरू आहे आणि त्यासाठी सुमारे 2 कोटी रुपये खर्चही केला जाणार आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी आढावा घेतला, बघूया.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासाठी नवीन कार्यालय तयार करण्याचं काम जे आहे ते कृषी विद्यालयामध्ये सुरू होतं. आपण जर पाहिलं तर सध्या हे काम बंद ठेवण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच कुठलाही ठराव नसताना कृषी विद्यालयातील हवामान संशोधन विभागाच्या या 4 ते 5 खोल्या आहेत आणि त्या तोडून या ठिकाणी कृषिमंत्री माणिकराव
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोकाटे यांच्या कार्यालय जे आहे ते बनवण्याचं काम जे आहे ते सुरू होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेने या संदर्भात ठराव केलेला नसतानाही बेकायदेशीरपणे हे काम सुरू असल्याची माहिती जी आहे ती कळली होती आणि 2 कोटी रुपये खर्च केला जाणार आहे अशी माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आणि महाविद्यालयाच्या सहयोगी अधिष्ठाताच्या दालनाचं स्थलांतरही करण्यात आलेलं आहे. हवामान अद्ययावत संशोधन केंद्रही अडचणीत येण्याची शक्यता जी आहे ती यामुळे वर्तवण्यात येते. त्यामुळे हे काम सध्या आपल्याला या ठिकाणी बंद असल्याचं पाहायला मिळतंय. तर अर्धवटच काम या ठिकाणी सोडून देण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन किरण काजळेसह सागर आव्हाड.